दोन वर्षाची बंदी आणि आयपीएल दोन हजार पंचवीसपूर्वी बी सी सी आयने जाहीर केले आठ महत्त्वाचे नियम. आयपीएल दोन हजार पंचवीसपूर्वी बी सी सी आयने आठ महत्त्वाचे नियम जाहीर केले आहेत. ते कोणते नियम आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटबद्दल मराठीतून बातम्या पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. यंदाची आयपीएल म्हणजेच आयपीएल दोन हजार पंचवीसपूर्वी मेगा ऑक्शन होणार आहे. दरम्यान या स्पर्धेपूर्वी अनेक मोठे बदल होणार आहेत. यामध्ये काही बदल हे नियमामध्ये झाले असून यावेळी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने आयपीएलच्या सर्व टीम्सना एक मोठं गिफ्ट दिलं आहे. आयपीएल गव्हर्निंग काउन्सिलची रविवारी बंगळुरूमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये टाटा आयपीएल प्लेयर रेग्युलेशन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस यामध्ये आयपीएल होणार आहे यावर निर्णय घेण्यात आले. यावेळी आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले असून ते निर्णय कोणते हे आपण पाहूया. तर पहिला निर्णय असा आहे की आयपीएल फ्रँचायझी सध्या त्यांच्या टीममधील एकूण सहा खेळाडूंना रिटेन करू शकते. यामध्ये एकतर ते रिटेन्शनद्वारे किंवा राईट टू मॅच कार्डद्वारे पर्यायाचा वापर केला जाऊ शकतो. दुसरा नियम आहे, रिटेन्शन आणि राईट टू मॅचसाठी कॉम्बिनेशन निवडणं आयपीएल फ्रँचायझीवर आहे. सहा रिटेन्शन किंवा राईट टू मॅचमध्ये जास्तीत जास्त पाच कॅप्ड खेळाडू असतात आणि भारतीय किंवा परदेशी असू शकतात आणि जास्तीत जास्त दोन अन अनकॅप्ड खेळाडू असू शकतात. तिसरा नियम आहे, आयपीएल दोन हजार पंचवीससाठी फ्रँचायझीसाठी ऑक्शन पर्सची किंमत एकशे वीस कोटी ठेवण्यात आली. एकूण रकमेच्या कॅपमध्ये आता लिलाव पर्स, वाढीव वेतन आणि सामना शुल्क याचा समावेश असणार आहे. यावेळी चौथा पर्याय निर्णय आहे. यावेळी घेण्यात आलेला एक मोठा निर्णय म्हणजे आयपीएलच्या इतिहासात प्रथमच मॅच फी लागू करण्यात आली आहे. प्लेइंग इलेव्हनमध्ये खेळणाऱ्या खेळाडूला साडेसात लाख प्रतिसामना फी मिळणार आहे. खेळाडूच्या कराराव्यतिरिक्त हे पैसे त्यांना दे मिळणार आहेत. व्यतिरिक्त हे त्यांना एक्स्ट्रा पैसे मिळणार आहेत. तर पुढचा नियम आहे, विदेशी खेळाडूंना मेगा ऑक्शनसाठी नोंदणी करावी लागणार आहे. यामध्ये जर नोंदणी केली नसेल तर तो खेळाडू पुढील वर्षी पुढील वर्षी होणाऱ्या लिलावासाठी पात्र ठरू शकत नाही. ऑक्शनमध्ये नोंदणी केल्यानंतर खेळाडूची निवड झाली आणि त्याने सीझन सुरू होण्यापूर्वी माघार घेतली तर त्याला दोन सीझन लीगमध्ये भाग घेण्यास आणि खेळाडूच्या लिलावास नोंदवण्यास बंदी घालण्यात येणार आहे. तर पुढचा नियम आहे, भारतीय खेळाडू मागील पाच वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळला नसेल तर तो कॅप्ड भारतीय खेळाडू नसून अनकॅप्ड होणार आहे. हा नियम केवळ भारतातील खेळाडूसाठी लागू होणार आहे. हा नियम एम एस धोनीला लागू होतो. त्याने दोन हजार एकोणीसमध्ये रिटायरमेंट घेतली होती, तर त्याला रिटायर होऊन आता पाच वर्षे झालेले आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स त्याला अनकॅप्ड खेळाडू म्हणून रिटेन करू शकतील. पुढचा नियम आहे, दोन हजार पंचवीस दोन हजार सत्तावीस यामध्ये जो आयपीएल होणार आहे त्यासाठी इम्पॅक्ट प्लेअर रूल हा राहणार आहे, कायम राहणार आहे. तर हे आठ निर्णय बी सी सी आयने घेतलेले आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, हे निर्णय योग्य आहेत का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.